बोराळा तलावाच्या निकृष्ट कामामुळे गावकऱ्यांच्या जीवाला धोका. हिंगोलीच्या बोराळा गावातील शेतकऱ्यांनी जलसंपदा विभागाच्या नवीन साठवण तलावासाठी जमिनी दिल्या, पण त्यांची चिंता काही केल्या कमी होत नाहीये. तत्कालीन इंजिनियर इंचेकर यांनी मोठ्या रकमेचे आमिष दाखवून जमिनी घेतल्या, पण शेतकऱ्यांना मोबदल्यासाठी प्रशासनाकडे चकरा माराव्या लागल्या. त्यात भर म्हणजे गावकऱ्यांच्या जमिनी पाण्याखाली येणार असल्याने त्यांनी तलावासाठी परवानगी दिली, पण आता त्याच तलावातील पाळू अतिशय निकृष्ट दर्जाची होत असल्यामुळे ती फुटल्यास अख्खा गाव पाण्याखाली जाईल, अशी भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. या तलावाचा सांडवा निकृष्ट दर्जाचा बांधण्यात आला असून त्याला भेगा पडल्या आहेत, सिमेंट आणि रेती हाताने निघत आहे. शिकाऊ इंजिनियर उमेदवार काम पाहत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. यापूर्वीही याच भागात दोन तलाव बांधण्यात आले होते, तेही निकृष्ट बांधकामामुळे अयशस्वी ठरले आणि शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. आता या तलावाची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी शेतकरी संकटात सापडले आहेत. या तलावाचे काम NCN construction company Latur यांना देण्यात आले आहे. वाळूचे आणि सांडव्याचे काम व्यवस्थित न झाल्यास काम बंद करू, असा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे. जलसंपदा विभाग पूर, दुष्काळ यांसारख्या नैसर्गिक आपत्तींवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि शेतकऱ्यांसाठी सिंचनाची सोय उपलब्ध करण्यासाठी कार्यरत असतो, पण बोराळा तलावाच्या बाबतीत त्यांची भूमिका संशयास्पद वाटत आहे. या गंभीर परिस्थितीत शेतकऱ्यांची अडचण कोण जाणून घेणार, हा प्रश्न गावकऱ्यांच्या मनात आहे. निकृष्ट बांधकाम आणि संभाव्य धोक्यामुळे बोराळा गाव चिंतेत आहे.
सुदामा किसन बनसोडे, राहणार बोराळा. हे जे तलाव आहे, या तलावामध्ये माझी स्वतःची 2 एकर जमीन गेली. एक नागरिक हो मी. जमीन गेली तरी मला आनंद आहे, काहून तर बा गावाच्या पाण्यासाठी विकासाचं काम चांगलं व्हायला जाऊ द्या, आम्ही मोकळ्या मनानं हराल केलं नाही. ज्यावेळेस जमीन चालली त्यावेळेस आम्हाला विचार करणं काय केलं, फसवणूक केली की तुम्हाला म्हणे 12 लाख रुपये एकराप्रमाणे तुम्हाला पैसे भेटतात. आम्ही भरोसा केला, जाऊ द्या म्हणलं बा आपलं गावाचं चांगलं व्हायला आहे, जे पैसे भेटतील ते भेटतील. आम्हाला 6 लाखांना पैसे भेटले तरी आम्हाला मजूर आहे. आनंदाने एक तळे चाललं. या तळ्यात चालत असताना या भीतीवर समस्या कशी आमची गावाला यायची की पाणी टाकून दबाई करावं म्हणून. यानं अजिबात पाणी टाकलं नाही. आतापर्यंत भीत शेल्याला गेली, बिगर पाण्याची गेली. त्याच्या बाद बांधकाम केलंय, बांधकामाला स्वतः तिडा मारल्यात, अजून त्याला 12 महिने सुद्धा झाली नाही. असं आमचं या भीतीपासून गाव जास्तीत जास्त 100 फूट फक्त अंतर आहे, 100 किंवा 150. हे जर तळ जर फुटले तर आमच्या गावाची काय वाट लागेल? तो शासनाने जे स्वतःच्या विचार स्वतःच्या मनात करावं. आम्ही त्या इंजिनियरला बोलवायला गेलो तर ते उडवाउडीचे उत्तरं देऊन आमची शेतकऱ्याची हेळणा करायली. ते म्हणतात तुमच्या सरापान तळं फुटत. असं जर तळ सरापान जर फुटले असते, आमचं एवढंच म्हणणं आहे शासनला, माणसाच्या सरापान जर तळे फुटले असते तर हे सरकारला मिलिटरी ठेवायचं काम नसतं. तिकडे अपंगवाद्याला म्हणलं असतं थाड तर थाड झाली असती ती. असं हे हेळणा जे करायले तर आमच्या शेतकऱ्याची याने आमचीच जमीन घेतली, आमच्याच गावाचं नुकसान झालं. तिकडे वाघदरे तळ आता सुद्धा तुम्ही पाहू शकता, आज 20, 81, 82 तळ झालेले. त्या तळ्याचा पाण्याचा थेंब नाही, तळ जर फुटून गेले, तळ हातानं फोडून दिले भीत कमी पडल्यामुळे. त्या इंजिनियरला मला त्यानं असेच आम्हाला उत्तर दिले. आता हे म्हणायलो आम्ही इंजिनियरला, हे इंजिनियर असाच उत्तर आमची हेळणा करायला. ही हेळणा केल्याबद्दल आम्ही शासनाने विचार करा की शेतकऱ्यासाठी एवढे दुःख काऊन द्यायलेत आम्हाला आणि गावाचा आमचा विकास झाला पाहिजे, आमची ही इच्छा आहे की त्या तळे यायनं चांगल्या पद्धतीनं काम करा.
मी प्रताप राजाराम गायकवाड, बोराळा. माझे शेत या तलावामध्ये, या कॅनलमध्ये 18 गुंठे गेलेले आहे आणि 3 गुंठे जादा गेले तरी ते अजून त्याचा प्रस्ताव केलेला नाही. त्याचप्रमाणे याच्या अगोदर 2 तलाव झाले, एक उमरा साईडला झालं, ते तलाव फुटून गेला. तरी आम्ही दरवेळेस गेलो की बा तलाव बांधून घ्या, ते वारचं काम बांधून घ्या, घेतलं नाही. याचप्रमाणे वारचं काम असंच त्याच पलीकडून भीत नाही, तिथेही भीत नाही, तसं फुटलं. आमचं वरच्या भागात तळ आहे, तसं ते वाहून खाली येऊ नये कॅनलमध्ये, असं आमचं म्हणणं आहे. आणि त्या नांदुरा तलावाला कॅनल होता, ते शेतकऱ्याला पाणी जात होतं, ते बराबर विहीर नाही, ती बुजली. आता आता पाणी तील कमी आहे आणि ते पाणी पुरवणं ते त्या तलावामध्ये आमचीच जमीन गेली. उमरा तलावाच्या साईडला आहे ते बोराळा तलाव, तिथे आमचीच जमीन गेली. इथे आता 3 तलाव झाले. मग पहा, 3 तलाव झाले म्हटल्यावर बोराळ्याची किती जमीन गेली असेल. जवळजवळ या तलावामध्ये आकडा माहिती आहे म्हणजे 55 लोकांची गेली आणि त्या तलावात किती गेली आणि त्या मांगल्या तलावात मग सर्व मागासवर्गीयच जमीन गेली इथे बी आणि तिथे बी. अशा हिशोबाने सगळे मागासवर्गीय दलिंदर झाले. आणि आमचा जवळजवळ गाव 100% मागासवर्गीय आहे. ओपनचं फक्त 100 घर आहे आणि 70 घर मागासवर्गीयाचं आहे आणि दुसरं धनगर समाजाचं 70 आहे. आणि असे मिळून 300-350 घराचं गाव आहे, म्हणजे छोटं गाव आहे. आणि छोट्या गावामध्ये 3 तलाव झाले. त्याप्रमाणे हे आमची दशा होऊ नये उमरा साईडला तलाव त्या तलावासारखी. आणि त्यांना सांगायला गेलं तर ते म्हणतात आम्ही ते मागल्या इंजिनियरनं केलं आहे. आणि इथं म्हणजे पुराणे इंजिनियर पाठवले आणि नवीन आता पोरं सोरं इथं फक्त म्हणजे त्याला माहिती देण्यासाठी आणायला पोरी नवीन इंजिनियर हे इथे का हजार कोणी राहिले, मग एक एक महिना राहिले. माझ्या शेत जवळच आहे, मी इथं बाजूलाच राहतो. एक कांबळे नावाचे शेतकरी आणि मी जवळच राहतो. महिना महिना इंजिनियर येत नाहीत. त्या काही दिवस दुसऱ्या वर्षी पहिल्या वर्षी आले ते वाबळे ते रिटायर झाल्याच्या निमित्तानं. आणि आता दुसऱ्या वर्षी ते पोरी इंजिनियर आले त्या बी येईनात. ते बहिरे नावाचे इंजिनियर ते म्हणले ते वाबळेला माहीत आहे, असं ते उडवा उडवीचे उत्तरं देतात. आणि माझं 3 एकरचं हे शेत गेले, माझे 3 गुंठे जास्त, ते 6 महिने झाले प्रस्ताव दिला, अजून तिथं कोणी मोजा येईना.
जळबाजी बनसोडे, राहणार बोराळा, तंटामुक्ती अध्यक्ष बोराळा. मी माझ्याकडून अशी प्रतिक्रिया व्यक्त करतो की या आमच्या भिंतीचं काम एकदम निकृष्ट दर्जाचे होत आहे, एकदम कच्चं काम होत आहे. भविष्यात उद्या आमच्या गावाला या फुटण्याची हे असल्यामुळे थोडी भीती आहे. तरी शासनाने याच्यावर चांगलं हे करून.